छत्रपती शिवाजी महाराज नेहमी रायगड किल्ल्यावरून युद्ध करण्यास का प्राधान्य द्यायचे? रायगड किल्ला समुद्रसपाटीपासून दोन हजार सातशे फूट उंचीवर असल्यामुळे तो अतिशय दुर्गम आणि सुरक्षित होता. शत्रूंना किल्ल्याच्या जवळ पोचणे खूप कठीण होते. रायगडाच्या चारही बाजूंनी खोल दऱ्या आणि उंच खडक होते. हे नैसर्गिक अडथळे शत्रूच्या थेट हल्ल्याला अडथळा निर्माण करत होते, ज्यामुळे शिवाजी महाराजांना किल्ल्यावरून रणनीतिक नियोजन करण्यास वेळ मिळत असे. रायगड किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार, महादरवाजा आणि इतर संरक्षक दरवाजे अतिशय मजबूत होते. यामुळे शत्रूला किल्ल्यात प्रवेश करणे अवघड बनले होते. किल्ल्याच्या आत मोठ्या प्रमाणात शस्त्रांचा साठा आणि सैन्याची व्यवस्थापना होती. शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर शत्रूंना रोखण्यासाठी आणि दीर्घकाळ टिकण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टींचा पुरेसा साठा ठेवला होता. रायगड किल्ल्यावरील पाण्याच्या टाक्या, हौद आणि तलाव यामुळे युद्धाच्या काळात पाण्याची कमतरता कधीही होत नसे. हे युद्धात टिकून राहण्यासाठी फार महत्त्वाचे होते. रायगड किल्ला महाराष्ट्राच्या मध्यवर्ती भागात असल्यामुळे शिवाजी महाराजांना त्यांच्या साम्राज्याच्या विविध भागांतून सहज संपर्क साधता येत असे. रायगड किल्ल्यावर गुप्त दरवाजे आणि मार्ग होते, ज्यामुळे शिवाजी महाराज युद्धाच्या परिस्थितीत बाहेर पडण्याचा आणि शत्रूला चकवा देण्याचा मार्ग सहज मिळवू शकत होते. रायगड किल्ल्याचे स्थान आणि त्याची भक्कम रचना ही शिवाजी महाराजांसाठी सुरक्षित आश्रयस्थान होती, जिथून ते युद्धाचे नियोजन करू शकत होते आणि शत्रूच्या नजरेतून दूर राहू शकत होते. शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्याला आपले राजधानी म्हणून निवडले होते. तेथून त्यांनी आपले प्रशासन चालवले, नियोजन केले आणि राज्याभिषेकही केला. म्हणूनच रायगड किल्ला हा फक्त वास्तू नसून माझ्या महाराजांचं मंदिर आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.